नमस्कार, आज मी बनवणार आहे कटला मासा, कारण की तुमच्या लयच कमेंट येत होत्या की कटला मासा बनवून दाखवा ताई. चला मग मी धुवून घेते. पहिले वरचे खवले काढून घ्यायचे. खवले काढून झाले. आता मी माशाचे तुकडे करून घेते. मी डोकं तोडणार नाही, मी असंच टाकणार आहे कालवणामध्ये. हे बघा, त्याच्यातले मी कल्ले काढून घेतले. आता धुवून घेते. मासा आपल्याला चांगला दोन तीन पाण्याने धुताना या आतमधली घाण काढून टाकायची आहे. बघा कसं स्वच्छ धुतलंय. आता मी याला मीठ हळद लावून थोड्या वेळ मुरत ठेवणार आहे. आता माशांना लावायला मी एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घेणार आहे. आपल्याला हळद मीठ चांगलं माशाला लावून घ्यायचं आहे. माशाला चांगले मीठ हळद लावून घेतली आहे. आता मी पाच दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत भाकरी करून घेते. भाकरी बनवून झालंय. आता माशाच्या कालवणासाठी मी ना मसाले काढून घेते. एक कांडी लसूण घेते, थोडासा आल्याचा तुकडा, पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चार पाच आहे ना लहान साईजचे कांदे घेतले मी, ते आपल्याला भाजून घ्यायचे. वाटण्यासाठी खडे मसाले घ्यायचे, तर त्याच्यासाठी एक चमचा तीळ, थोड्याशा हरभऱ्याच्या डाळ्या, एक चमचा जिरे आणि थोडेसे मिरे घेतले, खोबरं घेतले अर्ध वाटी, ते भाजून घ्यायचे आपल्याला. कांदे भाजून झाले ते परतून घ्यायचे. कांदा परतायला एक चमचा तेल टाकायचं. कांदा चांगला परतलाय, आता मी काढून घेते. त्याच्यातच आपल्याला खडे मसाले आणि डाळ्या टाकून भाजून घ्यायचे. डाळ आणि खडे मसाले भाजून झाले, काढून घेते. मिरच्या पण भाजून घ्यायच्या. खोबरं भाजले, मिरच्या पण भाजल्या, काढून घ्यायच्या. आता हे आपण पाट्या वाटून घेऊ. पहिले मी खोबरं ठेचून घेते, त्यानंतर आलं ठेचून घ्यायचे, पण ठेचून घेते. आता पहिले हे दोन्ही बारीक वाटायचे, कारण पूर्ण मसाल्यामध्ये आलं खोबरं चांगलं वाटत नाही. खोबरं ना आलं मी बारीक वाटून घेतले. आता हे बाकीचं सगळं पण वाटून घेते. मसाला रेडी झालाय. मी पातेलं तापाय ठेवलं होतं. कालवणासाठी मी दोन तीन चमचे तेल टाकून घेते. मसाल्यासाठी जास्त आता मला काही मिरची ते नाही टाकायचं, कारण की हिरव्या मिरच्या पहिल्याच टाकेले. एक चमचा कणी टाकून घेते, दोन चमचे माशाचा मसाला टाकून घेते. आता तो एकत्र करून वाटण टाकून द्यायचे. वाटण आणि मसाला मी चांगला परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये रशापुरतंच पाणी टाकायचे.
एक दीड तांब्या मी पाणी टाकून घेतले रश्श्यासाठी. आता त्या रश्श्यासाठी चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ आपण पहिले मासे लावलं होतं त्याच्यासाठी थोडंसं टाकायचं. रशीला चांगली उकळी आली का तेव्हा मासे टाकून द्यायचे. रशाला चांगली उकळी आली आहे. आता मी कटला मासा टाकून देते. मासा टाकून घेतलाय. आता पाच मिनिटं मी झाकून शिजून देणार आहे. हे बघा, पाच ते दहा मिनिटं शिजून घेतलंय. आता उतरवून घेते.